नमस्कार, मी डॉक्टर प्रणव देशपांडे, देशपांडे आयुर्वेदमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाण्याविषयी माहिती बघणार आहोत. तर दिवसभरामध्ये नेमकं किती पाणी प्यायचं, पाणी पिताना कशा पद्धतीनं पाणी प्यायचं, जेवणाच्या आधी पाणी प्यायचं, नंतर प्यायचं का जेवणाच्या मध्ये पाणी प्यायचं, हे आपण यामध्ये बघणार आहोत. तर दिवसभरामध्ये बरेच लोक 3 ते 4 लिटर पाणी पितात, तर खरंच त्याची आवश्यकता आहे का? सकाळी उपाशीपोटी पाणी प्यावं का नाही, पाण्यामध्ये मध लिंबू वगैरे घालून प्यावं का नाही, या सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर नक्की करा. तर सगळ्यात चांगलं पाणी कुठलं, तर निसर्गातून पावसाचं जे पाणी पडतंय ते सगळ्यात चांगलं पाणी आहे. ते पचायला हलकं आहे, मनाला आल्हाददायक आहे, त्याचा कुठलाही त्रास होत नाही. आयुर्वेदाने असं सांगितलेलं आहे की जो व्यक्ती निरोगी आहे त्यांनी ग्रीष्म आणि शरद हे 2 ऋतू सोडले तर इतर सगळ्या ऋतूंमध्ये अगदी शरीराला आवश्यक आहे तेवढंच पाणी प्यायचं आहे, विनाकारण जास्त पाणी प्यायचं नाही आहे. ते पाणी पिताना एक एक घोट एक एक घोट असं तोंडामध्ये पाणी घोळून प्यायचं आहे, एकदम गटागटा वरून पाणी प्यायचं नाही आहे. वरून जर आपण पाणी पिलं तर आपल्या एअर कॉलमवरती प्रेशर येणार आहे आणि त्याच्यातून पोटामध्ये गॅसेस निर्माण होण्याचं, पोट फुगण्याचं प्रमाण वाढणार आहे. गरम पाणी जे आहे, गरम म्हणजे व्यवस्थित उकळून आपल्याला पिण्यायोग्य झालेलं असं पाणी किंवा 1/4 पाणी उकळून 1/4 उरवलं आहे असं पाणी, तर ते दीपन आणि पाचन असतं. म्हणजे आपल्या शरीरातला जो अग्नी आहे तर तो अग्नी वाढवणारं आणि पोटामध्ये जो आम आहे, जो चिकटा आहे, न पचलेला अन्न आहे तर त्याला पचवणारं असं ते पाणी आहे. तर वेगवेगळ्या आजारांमध्ये गरम पाण्याचा खूप चांगल्या पद्धतीने वापर होतो. आजारी माणसांनी शक्यतो गरम पाणी प्यायचं आहे किंवा उकळून गार केलेलं पाणी प्यायचं आहे. तुम्ही बऱ्याच दिवसापासून किंवा बऱ्याच वर्षापासून जर फ्रीजमध्ये ठेवलेलं थंडगार पाणी पित असाल तर तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे आजार होऊ शकतात, ज्याचं मूळ हे जे आहे ते अग्निमंद होण्यामध्ये आहे. आणि पोटातला अग्निमंद झाला की त्याच्यातून ग्रहणी नावाचा जो आजार आहे, इरिटेबल बॉवेल सिंड्रोम ज्याला आपण म्हणू शकतो, तो होऊ शकतो, पांडुरोग होऊ शकतो, मूळव्याध होऊ शकते, संपूर्ण अंगावर शोथ येणं किंवा सूज येणं हे होऊ शकतं. त्यामुळं हे पाणी शक्यतो टाळा. जेवणाच्या आधी पाणी पिलं तर मनुष्य कृश म्हणजेच सडपातळ होतो, जेवणाच्या नंतर पाणी पिलं तर मनुष्य स्थूल होतो आणि जेवणाच्या मध्ये पाणी पिलं तर सगळ्या दोषांचं जे आहे ते संतुलन व्यवस्थित राखलं जातं. तुम्हाला जर जेवणाच्या आधी पाणी प्यायचं असेल तर ते साधारणपणे 40 ते 45 मिनटं आधी प्या आणि नंतरसुद्धा प्यायची सवय असेल तर ती साधारण एक 40-45 मिनिटांनंतर प्या, परंतु जेवढीच तुमच्या शरीराची गरज आहे तेवढंच पाणी प्या. बऱ्याच जणांना रात्री झोपताना पाणी पिण्याची सवय असते, तर आयुर्वेदाचं असं म्हणणं आहे की सूर्यास्तानंतर तुम्ही कमीत कमी प्रमाणात पाणी पिलं पाहिजे. त्याचा संबंध जो आहे तो अग्निशी आहे, म्हणजे सूर्यास्तानंतर आपल्या पोटातला अग्नी हळूहळू कमी होत असतो आणि त्याच्यावर जर आपण पाणी घालत राहिलो तर अग्नी मांद्य व्हायला त्याच्यातून मदत होते. त्यामुळे जर आपण सूर्यास्तानंतर किंवा रात्रीच्या वेळेला जर जास्त पाणी पित असू तर त्यातून ऊर्ध्वजत्रुगत रोग म्हणजे खांद्याच्या वरचे आजार जे आहेत, सर्दी असेल, कानाचे काही आजार असतील, डोळ्यांचे विकार असतील, हे वाढण्यास मदत होते. त्यामुळे सूर्यास्तानंतर शक्यतो जास्त पाणी पिणं हे टाळलं पाहिजे. बऱ्याच जणांना सकाळी उठल्यानंतर भरपूर पाणी पिण्याची सवय असते, म्हणजे काही जण एक तांब्या दोन तांब्या एवढं पाणी पितात. पण हे पाणी पिल्यामुळं तुमच्या शरीरातला अग्नी मंद होत असेल, तुम्हाला अपचन होत असेल, तुमच्या शरीरात गॅसेसचं प्रमाण वाढत असेल, संपूर्ण अंगावर किंवा एखाद्या ठराविक पार्ट्सवरती जर सूज येत असेल, हायपोथायरॉइडिझमसारखे आजार तुम्हाला होत असतील, ॲसिडिटीसारखे त्रास होत असतील, तर हे पाणी तुम्ही टाळलं पाहिजे. त्याच्याऐवजी तुम्ही एखादा ग्लास किंवा एक कप गरम पाणी पिलं तर ते तुमच्या शरीरासाठी उपयुक्त ठरू शकतं. परंतु गरम पाण्यामध्ये बरेच जण मध घालून घेतात, तर ते चुकीचं आहे. गरम पाण्यामध्ये मध चालत नाही, त्यामुळे शक्यतो नुसतं गरम पाणी प्या. आणि बऱ्याच जणांना हे वर्षानुवर्ष एक तांब्या किंवा त्याच्यापेक्षा जास्त पाणी पिण्याची सवय असते. तर आयुर्वेदामध्ये एक सात्म्य नावाचा किंवा ओघ सात्म्य नावाचा प्रकार सांगितलेला आहे, त्या पद्धतीनं ते तुम्हाला सात्म्य झालेलं असतं. परंतु तुम्हाला काही त्रास नसेल तर शक्यतो तुम्ही एक छोटा ग्लास किंवा एक कप गरम पाणी प्या. बऱ्याच जणांचं असं होतं की तहान लागलेली असते परंतु पाणी पिलं जात नाही. जी कष्ट करणारी लोकं आहेत, प्रवासामध्ये जी लोकं असतात त्यावेळेला पाणी पिलं जात नाही, परंतु त्यामुळं तुमच्या शरीराची त्वचा कोरडी पडू शकते, उष्णतेचे त्रास निर्माण होऊ शकतात, डोळ्यांचे विकार होऊ शकतात. त्यामुळं तुमच्या शरीराची गरज ओळखून तुम्ही पाणी पिलं पाहिजे. जी लोकं कायम ACमध्ये असतात त्यांना कमी पाणी लागणार आहे. त्याऐवजी जे मैदानी खेळ खेळत आहेत, जे उन्हामध्ये प्रवास करतायत अशा लोकांना थोडंसं जास्त पाणी लागणार आहे. त्यामुळे आपल्या शरीराची जी गरज आहे ती ओळखून प्रत्येकाने पाणी पिलं पाहिजे आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला जरूर सांगा. तुमच्या काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. धन्यवाद.